दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. वणी पोलीस स्टेशनची मोठी कामगिरी. वणी पोलीस स्टेशनचे PSI Ganesh Kute यांनी रात्रीची गस्त घालताना संशयित इसम आढळून आला. त्याची चौकशी करताना त्या संशयित इसमाला पूर्व उत्तर देता आले नाही. त्याच्याकडे एक काळी पिवळी मॅक्स नावाची ट्रॅव्हल्स व दुसरी मोटरसायकल हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर आढळून आली. तो काळी पिवळीत टाकून नेत होता. त्यांची चौकशी केली असता मुंबई नाका पोलीस चौकी हद्दीतील ही दोन्ही वाहनं चोरी गेली असता आम्ही पुढे घेऊन जात असल्याचे सांगितले. मुंबई नाका पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता सदर वाहनाबाबत गुन्हा दाखल असता सदर आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत असे सांगत असताना सदर आरोपी व वाहने MH 17 T 2047 व त्यात हिरो होंडा स्प्लेंडर MH 15 BM 2492 आम्ही वणी स्टेशन ताब्यात घेऊन सदर वाहने व आरोपी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देत आहोत. आरोपी नामे महेंद्र किरण बागुल, वयवर्ष 20, राहणार बेंद्रेपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यास दोन्ही वाहनासह मुंबई पोलीस नाका यांच्याकडे पुढील कारवाईसाठी हस्तांतरित केले आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, मुख्य संपादक सुरेश सुराशे, वणी.
स्टेशनकडे रात्रगस्त चालू असताना दिनांक 8/10/2025 रोजी 2 वाजेच्या सुमारास नाईट पेट्रोलिंग करणारे अधिकारी PSI Kute यांचे सहकर्मचारी दीपक गवळी, चालक भागवत उदार असे पेट्रोलिंग करत असताना त्यांना संशयित इसम आढळून आला. संशयित इसमाची त्यांनी चौकशी केली असता त्याला पूरक उत्तर देता आले नाही. त्याच्याकडे एक काळी पिवळी मॅक्स नावाची ट्रॅव्हलर होती, दुसरी Splendor, Hero Honda Splendor motorcycle त्यात टाकून तो घेऊन चालला होता. त्याबाबत त्याला व्यवस्थित उत्तर देता नाही आले, म्हणून अधिक चौकशी केली असता त्याने सांगितलं की मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून मी हे दोन्ही वाहन चोरी केलेले आहे आणि पुढे घेऊन चाललो होतो, असं सांगितल्याने मुंबई नाका पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता त्यांनी सदर वाहनांबाबत गुन्हा दाखल असून आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत असे सांगितले. त्यामुळे आम्ही सदर आरोपी व वाहने वणी पोलीस स्टेशन येथे जमा केले व पुढील कारवाईकरता मुंबई नाका पोलीस स्टेशनचे कर्मचारी सोनार, पोलीस हवालदार सोनार यांच्याकडे हँडओव्हर करीत आहोत. आरोपी महेंद्र किरण बागुल, वय वर्ष 20, राहणार बेंद्रीपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यास व वाहन क्रमांक MH 17 T 2043 व हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 15 BM 2492 असे मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे आरोपीसह हँडओव्हर केले आहे. पुढील कारवाई मुंबई नाका पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येणार आहे.